एसटी महामंडळाच्या तिकीट दरात 24 ऑगस्टपासून मध्यरात्रीपासून 14.90% म्हणजे जवळपास 15% दरवाढ लागू करण्यात आली आहे. या दरवाढीचा मोठा फटका लांब पल्ल्याच्या प्रवासदारांना बसणार आहे. आता जुन्या दराच्या तुलनेत 25 ते 200 रुपये अधिक मोजावे लागणार आहेत. या दरवाढीमुळे सर्वसामान्य प्रवाशांमध्ये तीव्र रोष व्यक्त केला जातोय. जुने दर नवीन दर: छत्रपती संभाजीनगर पुणे 340 ते 395, छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर 162 190 आणि संभाजीनगर नागपूर 730 रुपयाचे 845 आणि छत्रपती संभाजीनगर जालना 90चे 105 आणि छत्रपती संभाजीनगर नांदेड 420 ते 485, छत्रपती संभाजीनगर लातूर 410 485 रुपये ही दरवाढ करण्यात आली आहे. प्रवाशांनी दरवाढ कमी करण्याची मागणी करताना सरकारकडे तक्रारीचा सूर लावला आहे. वाढत्या इंधन दरामुळे ही वाढ करण्यात आल्याचं महामंडळाचे म्हणणं आहे. मात्र प्रवाशांना ही दरवाढ मान्य होताना बघायला मिळत नाही. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.